Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, भारत टॅलेंट सर्च परीक्षा, एम टी एस, बी टी एस इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहत आहोत. ओके विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. जवाहर नवोदय विद्यालय तसेच विविध स्पर्धा परीक्षेसाठी उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहत आहोत. आज आपण उतारा क्रमांक एकशे तेरा आणि उतारा क्रमांक एकशे चौदा असे दोन उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहणार आहोत. तसेच हा क्लास संपल्यानंतर सराव चाचणी क्रमांक सत्याऐंशी आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, दररोज एक सराव चाचणी मराठी भाषेच्या उतार्यावर आधारित आपण सोडवत आहात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे. शाळेतील विद्यार्थी स्वच्छता दूत झाले. पर्याय ए, शाळेतील मुलांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्या म्हणून. बी, गावातील फक्त पुरुषांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून. सी, गावातील सर्व लोकांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात. आणि डी, गावातील फक्त स्त्रियांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात. पुढचा प्रश्न, आता हे फक्त प्रश्न आणि पर्याय आपण वाचणार आहोत, डोक्यात ठेवणार आहोत, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. प्रश्न दुसरा तुमच्या समोर, थोडंसं मोठा करतो. वरील उतार्यात कोणत्या घोषणांचा उल्लेख आला आहे? पर्याय ए, रस्त्यावर थुंकू नका. बी, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा. सी, झाडे लावा, झाडे जगवा. आणि डी, ए आणि बी. बघूया उतार्यात कोणते कोणत्या घोषणा आलेल्या आहेत त्या. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, गावाला कोणता पुरस्कार मिळवून देण्यात शाळेने सहभाग नोंदविला? पर्याय ए, तंटामुक्ती पुरस्कार. बी, निर्मल ग्राम पुरस्कार. सी, हागणदारी मुक्त गाव पुरस्कार. आणि डी, यापैकी नाही. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, अधोगती या शब्दाच्या विरुद्धार्थी असलेला कोणता शब्द उतार्यात आला आहे? पर्याय ए, समस्या. बी, प्रगती. सी, अस्वच्छता. आणि डी, पुरस्कार. विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यावरील शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए, शाळेची प्रगती. बी, लोकप्रिय शाळा. सी, स्वच्छता दूत. आणि डी, स्वच्छता अभियान. विद्यार्थी मित्रांनो, हे पाच प्रश्न आपण वाचलेले आहेत, पर्याय वाचलेले आहेत. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचणार आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचते, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा.
शाळा ही समाजाच्या प्रगतीला किंवा एखादी समस्या सोडवायला मदत करते. पहा, समाज शाळेसाठी आणि शाळा समाजासाठी असते, तशी शाळा ही सुद्धा समाजाची प्रगती करण्यासाठी आणि एखादी समस्या सोडवण्यासाठी सुद्धा शाळा मदत करते असं म्हटलेलं आहे. गावातील लोकांना गावातील लोकांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून एका शाळेतले काही विद्यार्थी स्वच्छता दूत झाले. स्वच्छता दूत म्हणजे स्वच्छता, स्वच्छतेचे महत्व सांगण्यासाठी जसं पूल असतो, सांकव असतो, जसं दोन गोष्टीमध्ये, तसं शाळा आणि समाज यांच्यामधले हे स्वच्छता दूत झालेले आहेत. त्यांनी शाळेमार्फत गावात स्वच्छता अभियान राबवले. शाळेमार्फत राबवले, शाळेत नाही तर शाळेमार्फत गावात स्वच्छता अभियान राबवले राबवले. रस्त्यावर थुंकू नका, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा अशी घोषणापत्रे त्यांनी तयार केली. पहा, यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. पुढे वस्त्यांमध्ये पथनाट्यही सादर केली. पथनाट्य म्हणजे काय असतं की रस्त्यावर छोटंसं एक नाटक ज्याच्यामधून स्वच्छतेचं महत्व सांगितलं जातं. या स्वच्छता दूतांनी रहिवाशांना स्वच्छतेचे महत्व पटवून दिले. गावाला निर्मल ग्राम पुरस्कार मिळवून देण्यात शाळेने असा सहभाग घेतला. पहा, यामुळे काय झालं की गावाला पुरस्कार मिळाला. निर-, निर्मल ग्राम नावाचा पुरस्कार खूप प्रसिद्ध पुरस्कार होता आणि तो या गावाला मिळालेला आणि मिळवून देण्यामध्ये शाळेने मदत निर्माण होण्यास त्यांची मदत झाली. पहा, यामुळे स्वच्छता दूतांमुळे गावामध्ये एकजूट निर्माण होण्यास मदत झाली. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो योग्य आता प्रश्न उत्तरे आपण देणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, शाळेतील विद्यार्थी स्वच्छता दूत झाले. पुढे डॅश डॅश दिलेला आहे. पर्याय ए, शाळेतील मुलांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्या म्हणून. बी, गावातील फक्त पुरुषांना स्वच्छ-, स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून. सी, गावातील लोकांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून. आणि डी, गावातील फक्त स्त्रियांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून. योग्य उत्तर चला प्र-, पंकजा, भ-, आराध्य, आर्यन, विराज, बहिर, ओके, आयुष, श्रीरंग, हर्षल, समर्थ, खाडे, अक्षदा, व्हेरी गुड, नृपेंद्र पवार नाव लिहित चला, आदित्य, ओके, वेदांत, शरयू, दुर्गा, चला हिमानी, तन्वी, अंकिता, वेदिका आहेत का, संध्या, चला दीक्षा, जानवी, कोमल, पूजा, चला बरेच विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत.
स्वराज्ञ, व्हेरी गुड. चला शुभम, करण, योगेश, चला योग्य उत्तर पहा. शाळेतील विद्यार्थी स्वच्छता दूत झाले कारण शाळेतील मुलांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून झाले का? नाही. गावातील फक्त पुरुषांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून नाही, तर गावातील सर्व लोकांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून ते स्वच्छता दूत झाले. गावातील फक्त स्त्रियांना नव्हे. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला राज, कृष्णा, स्वराज्ञ, आयुष, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन, वरील उतार्यात कोणत्या घोषणांचा उल्लेख आला आहे? पहा, घोषणा भरपूर असतात, परंतु उतार्यात आलेले आलेल्या घोषणांचा उल्लेख असं विचारलेला आहे. म्हणून पर्याय ए रस्त्यावर थुंकू नका, बी कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा, सी झाडे लावा झाडे जगवा आणि डी ए आणि बी. चला शरयू, भार्गवी, हर्षल, व्हेरी गुड, आराध्य, समर्थ, चला हिमानी, भगत, आर्यन, विराज, रिद्धी, श्रीरंग, अक्षदा, वेदांत, श्रेया, व्हेरी गुड, पंकजा, पडघान, दुर्गा, ओके, गजानन सर असतील, ओके, चांगले सांगत आहेत, okay thank you. Krishna, Mansi, Nripendra, Swara Ugale, Waghade, नाव लिहित चला बेटा. योग्य उत्तर आपण लगेच पाहणार आहोत. वरील उतार्यात कोणत्या घोषणांचा उल्लेख आला आहे? रस्त्यावर थुंकू नका ही घोषणा आलेली आहे का? होय. कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा ही सुद्धा घोषणा उतार्यात आलेली आहे. झाडे लावा झाडे जगवा ही घोषणा उतार्यात आलेली नाही. आणि पर्याय चार काय आहे? ए आणि बी असं म्हटलेलं आहे. म्हणजेच काय हो, काही विद्यार्थी पर्याय क्रमांक ए ला टिक करतात, उतार्यामध्ये सॉरी उत्तरपत्रिकेमध्ये ओ एम आर शीटवर रंगवतात आणि घरी आल्यानंतर पश्चाताप करतात. कारण ए आणि बी हे पर्याय दोन बरोबर आहेत, अर्थात पर्याय क्रमांक डी हे उत्तर आपलं बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, गावाला कोणता पुरस्कार मिळवून देण्यात शाळेने सहभाग नोंदविला? प्रश्न पर्याय ए तंटामुक्ती पुरस्कार, बी निर्मल ग्राम पुरस्कार, सी हागणदारी मुक्त गाव पुरस्कार आणि डी यापैकी नाही. चला आर्यन, आराध्य, रोहिणी, सिद्धिका, पंकजा, पूर्वा, okay, Harshal, Aditya, Shrirang, Himani, Vedant, very good बेटा. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. विराज, भार्गवी, दुर्गा, रिद्धी, नृपेंद्र, स्वरा, राज, माळी, व्हेरी गुड. चला काही विद्यार्थी अगदी नियमितपणे अभ्यास करत आहेत. ओके, कल्याणी, सुलने, सुलाने नाव लिहित चला बेटा. अक्षदा, मानसी, पहा, योग्य उत्तर आपण लगेच या ठिकाणी पाहणार आहोत. गावाला कोणता पुरस्कार मिळवून देण्यात शाळेने सहभाग नोंदविला? तंटामुक्ती पुरस्कार मिळवून देण्यामध्ये का? नाही, हा सुद्धा पुरस्कार आहे, परंतु शाळेने सहभाग यामध्ये नोंदवलेला नाही. निर्मल ग्राम पुरस्कार हा पुरस्कार योग्य होय आहे. हागणदारी मुक्त गाव पुरस्कार हा पुरस्कार मिळवून देण्यात शाळेने सहभाग नोंदवला का? नाही. यापैकी नाही हा सुद्धा पर्याय होऊ शकत नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, अधोगती या शब्दाच्या विरुद्धार्थी असलेला कोणता शब्द उतार्यात आला आहे? समस्या, प्रगती, अस्वच्छता, पुरस्कार. चला योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान उत्तर निवडत निवडत आहेत. रोहिणी, आराध्य, प्रश्न क्रमांक टाका बेटा, जसं अक्षदा टाकत आहे. प्रश्न क्रमांक चारचं उत्तर पर्याय बी. रिद्धी टाकत आहे. शरयू, हर्षल, दुर्गा, समर्थ, पूर्वा, पंकजा, पडघान नाव लिहित चला. ओके, कल्याणी. <clears throat> बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. आदित्य, शिवम, मानसी, स्वरा, राज, ओके, खाडे, श्रीरंग, हिमानी, श्रेया. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात. कधी कधी एखाद्या वेळेस मी रेकॉर्डेड व्हिडिओ सुद्धा अगोदरच्या क्लासमध्ये शिकवलेला व्हिडिओ सुद्धा पाठवला तर तुम्ही ते खूप छान अभ्यास त्याचा करत आहात, प्रश्न वहीमध्ये लिहून घेत आहात. ओके, चला या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर, अधोगती या शब्दाच्या विरुद्धार्थी असलेला कोणता शब्द उतार्यात आला आहे? उतार्यात महत्वाचा आहे, विरुद्धार्थी म्हटलेला आहे आणि अधोगतीच्या विरुद्धार्थी समस्या नव्हे, प्रगती होय, अस्वच्छता नव्हे किंवा पुरस्कार नव्हे. पर्याय क्रमांक बी. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे. बी सी नाही बेटा, आयुष. ओके, चला रोहिणी, सिद्धांत, शेळके, काही विद्यार्थी चौथीला आहेत तरी सुद्धा खूप छान अभ्यास करत आहेत. पुढचा प्रश्न या उतार्यातील शेवटचा प्रश्न आणि अत्यंत महत्वाचा प्रश्न, शीर्षकावर आधारित प्रश्न. वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए शाळेची प्रगती, बी लोकप्रिय शाळा, सी स्वच्छता दूत आणि डी स्वच्छता अभियान. इथे थोडस संदिग्धता निर्माण होऊ शकते. चला आराध्य, अक्षदा, आर्यन, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी, कोणी बी म्हणत आहे. हर्षल, रिद्धी, पूर्वा, शिवम, चला आदित्य, नृपेंद्र, कल्याणी, स्वराज्ञ, श्रेया, व्हेरी गुड बेटा. चला मानसी, राज, चला बरेच विद्यार्थी खूप छान उत्तरे देत आहेत. चला ऐश्वर्या आहे का? सागर, समर्थ, भार्गवी, स्वरा उगले, कुणाल. ओके, बरेच विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत. योग्य उत्तर आपण आता पाहणार आहोत. वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? शाळेची प्रगती या हे उताराला शीर्षक होऊ शकत नाही. लोकप्रिय शाळा नाही. स्वच्छता दूत हे होऊ शकतं, परंतु पूर्ण स्वच्छता दूतांची इथं माहिती सांगितलेली नाही. तर हे अभियान काय होतं? स्वच्छता शाळेने राबवलेलं हे अभियान होतं. कोणतं अभियान? स्वच्छता अभियान. आणि म्हणून शीर्षक, शीर्षकाचा प्रश्न अत्यंत महत्वाचा असतो विद्यार्थी मित्रांनो. शीर्षक म्हणजे त्या छोट्याशा गोष्टीला एक नाव. ओके, हे नाव कसं ओळखायचं असतं की त्या उतार्यावर कोणत्या गोष्टींचा अधिकाधिक उहापोह केला आहे, त्या गोष्टीचा सारांश काय आहे, यावरून त्या गोष्टीला नाव दिलं जातं, म्हणजे शीर्षक दिलं जातं. बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान उत्तरे दिलेली आहेत. बरेच विद्यार्थी पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरे म्हणतायत आणि अगदी सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एक उतारा आपण घेणार आहोत, थोडंसं वेगाने घेऊया. उतारा क्रमांक एकशे चौदा. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. अत्यंत महत्वाचा उतारा. आता कोणी कमेंट करणार नाही, प्रश्न वाचूया फक्त. आपण काय करत असतो तेव्हा पापण्यांची हालचाल कमी होते? पर्याय ए वाचन करतो, बी सावध असतो, सी वाहन चालवत असतो, डी दुसऱ्यांशी बोलत असतो. काळजीपूर्वक प्रश्न वाचा, थोडस शब्दामध्ये खेळ इथं खेळ केलेला आहे. चला प्रश्न दुसरा, पापण्यांच्या उघड झापेचा वेग आणि कालावधी केव्हा बदलतो? पर्याय ए आपण करत असलेल्या कामानुसार बदलतो, बी हवामानानुसार बदलतो, सी दर मिनिटाला बदलतो आणि डी प्रत्येक कामात सारखाच असतो. प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर. माणसाची एका वर्षातून किती वेळा पापण्यांची हालचाल होते? पर्याय ए चार पॉईंट दोन लक्ष वेळा, बी बेचाळीस दशलक्ष वेळा, सी अकरा हजार पाचशे पाचशे वेळा आणि डी चार पॉईंट दोन दशलक्ष वेळा. ओके, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. माणूस दर डॅश पापण्याची उघडझाप करतो. पर्याय ए पाच मिनिटांनी, सात सेकंदांनी, पंधरा सेकंदांनी, पाच सेकंदांनी. चला आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न वाचूया. वाचन करताना एका मिनिटात सुमारे किती वेळा पापण्यांची हालचाल होते? पर्याय ए दोन वेळा, बी सहा वेळा, सी आठ वेळा आणि डी चार वेळा. विद्यार्थी मित्रांनो, हे पाच प्रश्न आपण वाचलेले आहेत, पर्याय वाचलेले आहेत. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, मग नंतर प्रश्न सोडवूया. उतारा क्रमांक एकशे चौदा.
मी उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा. मानवी डोळ्यांच्या पापण्यांची हालचाल वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळी असते. आता वेगवेगळ्या प्रसंगी म्हणजे प्रत्येक वेळी वेगवेगळी असते. आपण जेव्हा सावध असतो तेव्हा पापण्यांची हालचाल किंवा उघडझाप कमी होते. पहा, जेव्हा आपण सावध असतो. वाचन करताना एका मिनिटात सुमारे सहा वेळा पापण्यांची उघडझाप होते. पहा, एका मिनिटामध्ये सहा वेळा असं सांगितलेलं आहे. बघूया, तुम्ही उघडझाप करून बघू नका. दुसऱ्याशी उतारात फक्त सांगितलेलं आहे, हे कमी जास्त असू शकतं. दुसऱ्याशी जेव्हा आपण बोलतो बोलत असतो तेव्हा अनेकदा आपण दोनपेक्षा जास्त वेळा पापण्यांची उघडझाप करतो. दोन पेक्षा जास्त वेळा आपण उघडझाप करतो. वाहन चालक जेव्हा शहरातील रस्त्यावरून वाहन चालवत असतो तेव्हा त्याच्या पापण्यांची उघडझाप कमी होते, कारण तो सावध असतो. लक्षात ठेवा, जेव्हा सावध असतो तेव्हा उघडझाप कमी होते म्हणे. त्या तुलनेत हमरस्त्यावरून वाहन चालविताना मात्र वाहन चालकाच्या पापण्याची हालचाल जास्त होते. व्यक्ती ज्यावेळी खूप कंटाळलेली असते तेव्हा पापण्याची उघडझाप कमी वेळा होते, कंटाळलेली असताना. ओके, शास्त्रज्ञांना असे आढळून आले की पापण्यांच्या उघडझापेचा वेग आणि कालावधी आपण करत असलेल्या कामानुसार बदलत असतो. एका प्रश्नाचं उत्तर आहे. पुढे, माणूस दर पाच सेकंदांनी पापण्यांची उघडझाप करत असतो साधारणपणे. आपण दररोज सोळा तास जागे असतो असे जरी मानले तरी दिवसातून आपण अकरा हजार पाचशे वेळा पापण्यांची उघडझाप करतो दिवसातून. पहा, सोळा तास जरी जागे असलो असं म्हटलेलं आहे. आणि एका वर्षातून सुमारे चार पॉईंट दोन दशलक्ष वेळा ही हालचाल होते. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो उतारा आपण वाचलेला आहे. छान उतारा आहे. प्रश्न आता पाहणार आहोत. आपण काय करतो तेव्हा करत असतो तेव्हा पापण्यांची हालचाल कमी होते. वाचत वाचन असतो, वाचन करतो, सावध असतो, वाहन चालवत असतो, दुसऱ्याशी बोलत असतो. चला, योग्य उत्तर निवडायचे, जवळचं उत्तर निवडायचे. जवळपास सगळेच पर्याय सारखे वाटतात, परंतु चला शरयू काय म्हणताय? B. Okay okay Akshada very good, Raj Padghan, Yuvraj, Shreya, Riddhi, Bhargavi, Siddhant, Durga, okay very good, Mansi, Pankaja, Raj, Nripendra, Aaradhya Chavan. चला, साधना साहेबराव राठोड आहे का? ओके, शिवानी, साधना. चला, शिवम, हिमानी, स्वरा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी आणि सी मध्ये कन्फ्युज आहेत. आपण काय करत असतो तेव्हा पापण्यांची हालचाल कमी होते. पहा, हे कॉमन विचारलेलं आहे. आपण काय स्पेसिफिक विचारलेलं आहे का? नाही. तर वाचन करत असताना नाही, तर सावध, आपण जेव्हा सावध असतो असं उतार्यात स्पष्ट आहे. वाहन चालवताना पण आहे, परंतु स्पेसिफिक ते विचारलेलं नाही, कोणत्या रस्त्यावर वगैरे, दुसऱ्याशी बोल बोलत असतो तेव्हा नाही. तर आपण काय करत असतो तेव्हा, जेव्हा सावध असतो तेव्हा. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन, पापण्यांच्या उघड झापेचा वेग आणि कालावधी केव्हा बदलतो? पर्याय ए, आपण करत असलेल्या कामानुसार बदलतो, बी हवामानानुसार बदलतो, सी दर मिनिटाला बदलतो आणि प्रत्येक कामात सारखाच असतो. चला प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर निवडायचं आहे आपल्याला. ओके, पूर्वा, शरयू, खाडे, सुरनर, हर्षल, राज, पडघान, भार्गवी, शिवम, रिद्धी, कल्याणी, अक्षदा, श्रेया, आराध्य, आर्यन, ओके, सई गडाख, युवराज, सिद्धांत, दुर्गा, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडत आहेत. चला सतीश अशोक पवार आहे का? बरेच, ओके, युवराज, पृथ्वीराज, करण, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, आविष्कार आहे का? खूप छान अभ्यास करत आहे. बरेच सर्वच विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत, वहीवर प्रश्न लिहून घेत आहेत. चला, पापण्यांच्या उघड झापेचा वेग आणि कालावधी केव्हा बदलतो? आपण करत असलेल्या कामानुसार हे उत्तर अगदी योग्य होऊ शकतं. हवामानानुसार नाही, दर मिनिटाला नाही, प्रत्येक कामात सारखाच असतो का? नाही. तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, माणसांची एक वर एका वर्षातून किती वेळा पापण्यांची हालचाल होते? चार पॉईंट दोन लक्ष वेळा, बेचाळीस दशलक्ष वेळा, अकरा हजार पाचशे वेळा आणि चार पॉईंट दोन दशलक्ष वेळा. स्पष्ट उल्लेख आहे उतार्यामध्ये, वर्षभरातून विचारलेला आहे. वर्षातून किती वेळा असं विचारलेलं, साधारणपणे, फिक्स एवढंच नसतं. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, राज ए म्हणत आहे, वेदांत, ओके, सई गडाख पर्याय क्रमांक डी म्हणत आहे, शिवम, श्रेया, सिद्धांत, हिमानी, भार्गवी, ओके, साक्षी. पहा विद्यार्थी मित्रांनो, चार पॉईंट दोन लक्ष वेळा का नाही, चार पॉईंट दोन दशलक्ष वेळा हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. सोपा प्रश्न, थोडंसं लवकर लवकर पुढे जाऊया. माणूस दर डॅश पापण्यांची उघडझाप करत असतो. दर पाच मिनिटांनी, बी पाच सात सेकंदांनी, सी पंधरा सेकंदांनी आणि डी पाच सेकंदांनी. योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक लिहा. प्रश्न चौथा. चला आराध्य, सुरनर पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. कावटे नाव लिहित चला. श्रेयश डी म्हणत आहे. रिद्धी, अं, आर्यन, युवराज, भार्गवी, गजानन, अक्षदा, समर्थ, दुर्गा, सई गडाख, विराज, श्रेया, नृपेंद्र, शिवम, okay, Chavan, okay, Raj, Harshal, Himani, Pankaja, very good, Aditya. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, माणूस दर किती मिनिटांनी, दर पाच सेकंदांनी पापण्यांची उघडझाप करतो असं उत्तरात स्पष्ट सांगितलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवर तर लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर मिळेल. त्या नोटिफिकेशनवर क्लिक करून तुम्ही क्लास करायचा आहे. आपण गणिताच्या ट्रिक्स टेक्निक्स पाहत आहोत, अत्यंत महत्त्वाच्या ट्रिक्स टेक्निक्स, ज्या वर्ग आणि वर्ग वर्ग काढण्याची सोपी पद्धत, त्यानंतर घन काढण्याची सोपी पद्धत, त्यानंतर स्टारच्या जागी कोणती संख्या येईल ते पण आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर आता समविषम संख्यांवर आधारित एक खूप महत्त्वाच्या ट्रिक्स टेक्निक्स मी पाठवणार आहे, त्यासुद्धा तुम्ही नियमित पाहत चला. आवडलं तर लाईक करा, वर्गांना वर्गातील मित्रांना पण त्या ट्रिक्स शेअर करत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य आता पुढचा शेवटचा प्रश्न, वाचन करताना एका मिनिटात सुमारे किती वेळा पापण्यांची हालचाल होते? दोन वेळा, बी सहा वेळा, सी आठ वेळा आणि डी चार वेळा. चला उत्तरात स्पष्ट सांगितलं होतं का? बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. राज, रिद्धिका, पडघान, ओके, रोहिणी, भारती, ओके, नृपेंद्र, दुर्गा. वाचन करताना, ओके, मी एकदा परत आपण एकदा उतारात पाहूया कुठे आहे. हा, वाचन करताना एका मिनिटात सुमारे सहा वेळा पापण्यांची उघडझाप होते असं स्पष्ट सांगितलेलं आहे. पहा, आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? एका मिनिटात सुमारे सहा वेळा. पर्याय क्रमांक पहा, एका मिनिटात सुमारे किती वेळा पापण्यांची हालचाल होते तर सहा वेळा हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण दोन उतारे घेतलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी आजच्या दहाही प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली त्यांचे अभिनंदन, ज्यांचे चुकलं त्यांचंही अभिनंदन, कारण तुम्ही खूप छान आणि प्रामाणिकपणे कमेंट करत आहात. चुकलं तरी हरकत नाही, जो चुकतो तोच शिकतो, परंतु झालेली चूक दुरुस्त करून घेत चला. विद्यार्थी मित्रांनो, शिवम सर रात्रीत लाईव्ह क्लास घ्या असं म्हणताय.
बघूया, आपण प्रयत्न करू, कारण रात्री सुद्धा आपण scholarship चे गणित, त्यानंतर मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता हे व्हिडिओ पाहत आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.